साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त ध्वजारोहण व तैलचित्राचे पूजन. देवणी तालुक्यातील वलांडी येथे आज दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठे समाज मंदिरात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन वलांडी दूर क्षेत्राचे पोलीस उपनिरीक्षक गोपाळ वराडे व वलांडीचे चेअरमन व्यंकटराव पाटील यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. यावेळी गावातील सर्व ज्येष्ठ नागरिकांसह थोर पुरुष, तरुण मंडळी उपस्थित होते. उपस्थितांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या तैलचित्राचे पूजन केलं. त्यात देवणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती बालाजी बिरादार, माजी सरपंच रामभाऊ भंडारे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष बालाजी सोनकवडे, वलांडी बाजार कमिटीचे अध्यक्ष उमाकांत नागलगावे, माजी उपसरपंच दिनेश पाटील, लव सूर्यवंशी, ज्येष्ठ पत्रकार व संपादक अजित सौदागर, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे वाहतूक सेलचे जिल्हा अध्यक्ष हाकीम बौडीवाले, विलास वाघमारे, मुस्ताक कादरी, धनराज बनसोडे, महेश सजन शेट्टे, नवनाथ सोनकवडे, नागेश बदनाळे, सुनील चिल्लरगे, मारुती डुबे, नितीन वाघमारे, पत्रकार सगीर मोमीन, मुकेश कांबळे, रवी सूर्यवंशी, रवी गायकवाड, नयूम शेख, इस्माईल तांबोळी, नितेश कांबळे, गणेश चव्हाळे, अरुण पाटीलसह अनेक मान्यवरांनी प्रतिमेचं पूजन करून अभिवादन केलं. तर वलांडीचे माजी सरपंच रामभाऊ भंडारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उद्धव गायकवाड यांनी केलं. तर वलांडी ग्रामपंचायतमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी उद्धव गायकवाड व नागेश बदनाळे यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. तर ग्रामपंचायतीत उपस्थितांनी सर्व नागरिकांनी ग्रामपंचायतमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. तर सूत्रसंचालन विठ्ठल बनसोडे यांनी मांडले. यावेळी मातंग समाजाच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहाची मागणी वलांडी ग्रामपंचायत येथे केली. विस्तार न्यूजसाठी संपादक अजित सौदागर.
असं कुजबूज कुजबूज समाजात चालू आहे की आमच्या मातंग सभागृहाच्या समोर अवेलेबल जागा आज वेळेला मोकळी आहे, तरी ग्रामपंचायतच्या माध्यमाने किंवा ग्रामपंचायतच्या मार्गदर्शनाखाली आपण ज्या पद्धतीनं नियोजन कराल त्या पद्धतीनं आम्हाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या अर्धकृती किंवा पूर्णकृती पुतळ्यासाठी त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्याच मार्गदर्शनाखाली साकार व्हावं अशी समाजाची खूप दिवसापासूनची इच्छा आहे. पण आता ते प्रोसेस क्लिष्ट आहे, ते जबाबदारी असं तसं प्रशासन दरबारी असं काही थोड्या लहान मोठ्या आम्हाला काही अडचणी त्यावेळेला कळाल्या म्हणून आम्ही त्या ठिकाणी थोडं माघार घेतली. तर आपल्या तुमच्या प्रयत्नानं तुमच्या कार्यकाळामध्ये आमची एक सर्वांची इच्छा आहे की त्या ठिकाणी एक पूर्णाकृती म्हणा किंवा तुमच्या मार्गदर्शनाखाली अर्धकृती एक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी मी विनंती करतो की आपल्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आम्हाला पुतळा उभा करण्याचं सहकार्य आपल्याकडून लाभावं ही समाजाच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. आणि त्याच्यावर त्या मार्गदर्शनाखाली आपल्याला थोडं प्रशासनाला काय प्रोसेस आहे ते विचारून जर सामाजिक लेवलची जागा किंवा समाजाच्या सह्या वगैरे काही जर लागल्या तर आम्ही सर्व प्रोसेस पूर्णपणे आपल्या स्वाधीन करू. जर आपण मनावर घेतला तर हा प्रश्न ह्या जरी 105व्या जयंतीनिमित्त म्हणलो तर 106व्या जयंतीला तरी आपल्या हातानं त्याचं म्हणजे फीत कापण्याची संकल्पना आपण या ठिकाणी राबवावी. आमच्या समाजाच्या वतीनं पुनश्च मी या ठिकाणी आपणास विनंती करतो, जर साकार करता येत असेल तर सहकार्य सर्वांच्या सहकार्यानं गावकऱ्याच्या वतीनं समाजाच्या वतीनं जे काही लागल त्या पद्धतीनं सहकार्यातून हे साकार व्हावं अशी आमच्या सर्वांचीच इच्छा अनेक वर्षापासून आहे. पण त्याचा योग आज आला आहे. मी तुमच्यासमोर विनंती करतोय, तर कुठंतरी विनंतीला मान देऊन या ठिकाणी साकार करण्यासाठीची संकल्पना आपण आजपासून सुरुवात करावी ही माझी नम्र विनंती.
चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.